कावड यात्रा हा प्रवास काही सोपा नाही. आणि तेव्हापासून आपल्याला मी सांगतो, जेव्हापासून संतोषने ही कावड यात्रा सुरू केली, या ठिकाणी सगळे लोक त्याच्यात सहभागी होतात. आणि मी तुम्हाला सांगतो, जे जे कावड यात्रेत सहभागी होतील त्यांच्या आयुष्यांचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता मराठवाड्यामध्ये देखील समृद्धी येईल. चांगला पाऊस पडतोय, मराठवाड्यात कारखाने येतील, तरुणांच्या हाताला काम मिळेल. दुष्काळ वाडा हा मराठवाड्याला लागलेला डाग हे सरकार कायमचं पुसून टाकेल, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, अनेक योजना असतील, नदीजोड प्रकल्प असेल. आम्ही जेव्हा नीती आयोगाची बैठक दिल्लीत होती त्यावेळेस आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलं, नदी जोड प्रकल्प मराठवाड्यातला दुष्काळ दूर झाला पाहिजे, यासाठी केंद्र सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील, हा शब्द त्यांनी दिला. आणि म्हणून डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी पश्चिमी नद्यांचं वाहून जाणारं पाणी, कोकणातलं वाहून जाणारं पाणी, समुद्राला मिळणारं पाणी या ठिकाणी आता आपण आजच आमची बैठक झाली मित्राची, त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे हा दुष्काळ दूर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून सोयाबीन, तूर, कापूस याला देखील सरकारने साडेचार पाच हजार कोटीची तरतूद केली आहे, ते देखील या ठिकाणी आता वाटप सुरू झालंय. आणि म्हणून या ठिकाणी मगाशी मी पाहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घेऊन फलक उभे होते, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडका भाऊ पण आलाय. आणि मी आपल्याला माझ्या बहिणींना एकच सांगतो, मुख्यमंत्री माझी बहीण सक्की बहीण मला एक आहे, पण आता महाराष्ट्रातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या आहे.
आता या माझ्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार, वर्षाला अठरा हजार रुपये, मै दोन भग-, माझ्या बहिणी असतील तर तीन हजार रुपये महिन्याला. आता तुमच्या खात्यात दोन हप्ते सतरा तारखेला डायरेक्ट जमा होतील. विरोधक म्हणाले, अरे लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? आता मगाशी सांगितलं संतोषने, लाडक्या भावाचं प्रेम किती होतं, लाडका भाऊ कोणीच नाही राहिलं, एकटा जीव सदाशिव. तुम्ही भाऊ लाडका भाऊ बोलताय, मला आनंद झाला. आणि लाडका भाऊ योजना पण आम्ही आणली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावांना देणार. आणि मोफत सिलेंडर, तीन मोफत सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून माझ्या बहिणींना दिले जातील. अरे ही योजना फसवी आहे, ही योजना फक्त निवडणुकीपुरती घोषणा केली, या योजनेला पैसे कुठून आणणार असं विरोधक बोलू लागले. त्यांना आम्ही सांगितलं, अरे बाबा तुम्ही तर दिले नाही. म्हणाले आम्ही देतोय, तुमची पोटदुखी का उठली? म्हणाले ही भीक देऊ नका, तुम्ही लाच घेऊ नका. म्हणजे माझ्या बहिणींचा अपमान ज्यांनी केलाय त्या साव कपटी सावत्र भावांपासून माझ्या बहिणींनी सावध राहा, आणि लाडक्या भावानी पण. आणि म्हणून ते कोर्टात गेले, न्यायालयाने पण कोर्टाने पण त्यांना अशी चपराक दिली की माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांची योजना कायम केली, ती रद्द केली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, तुमच्या घरातल्या बजेटचा विचार सरकारने केलाय. अरे बाबा म्हणाले दीड हजारात काय होणार? अरे तुम्ही लाखो करोडोमध्ये खेळणारे लोक, तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला, तुम्हाला दीड हजाराची किंमत काय करणार? अरे बाबा दीड हजारात माझी बहीण परिवारासाठी काहीतरी खरेदी करेल, मुलांसाठी करेल, पतीसाठी करेल, स्वतःसाठी करेल. हा पैसा हा पैसा या अर्थव्यवस्थेमध्ये चालू राहील. आणि माझी महिला माझी बहीण ही अर्थव्यवस्थेचा खरं म्हणजे कणा आहे, पाठीचा कणा. कारण कशी कसरत करून ते आपलं घर चालवते, कधी सिलेंडर संपतोय याची चिंता असते म्हणून या तुमच्या भावाने तीन सिलेंडर पण मोफत देऊन टाकले. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला की याच्यामध्ये शेतकऱ्यांना पण जे वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला, जे पंपाने शेती करतात त्यांना आता बिल नाही. वयोश्री योजना सुरू केली, तीर्थदर्शन योजना सुरू केली. आता तीन महिन्यांनी विरोधी पक्षाला महाविकास आघाडीला तीर्थदर्शन करावं लागेल ना, त्यांना त्यांची व्यवस्था केली आपण. ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज आम्ही सुरू केला आहे, जा तिकडे मोफत इलाज करून घ्या. अरे काय तुम्ही आनंदाचा शिदा, साखर, रवा, मैदा, तेल, डाळ आम्ही देतो, तिथं पण कोर्टात गेले. अरे कोविडमध्ये लोकांच्या घशातली खिचडी तुम्ही काढली, आता तुम्ही आनंदाचा शिदा पण लोकांच्या तोंडातून हिरावून घेताय. अरे कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, माझ्या माय भगिनींचं, माझ्या भावांचं, ज्येष्ठांचं हे सरकार आहे. ज्येष्ठांना वयोश्री योजना लागू केली, त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. हाही निर्णय या देशातला पहिला निर्णय आहे. मुलींचं शिक्षण, मुलींचं शिक्षण आपण पन्नास टक्के मध्ये करत होतो. डॉक्टर, इंजिनियर, वकील जे बनायचं आहे उच्च शिक्षण घ्यायला पन्नास टक्के देत होतो. बांधवांनो आणि भगिनींनो, एक गंभीर घटना घडली. आपल्या एका मुलीने पन्नास टक्के पण त्याच्या पालकांना फी भरता आली नाही म्हणून आत्महत्या केली. त्याच दिवशी तुमच्या या भावाने निर्णय घेतला, माझ्या छोट्या बहिणी मुलींना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, शंभर टक्के फी माफ करून टाकली. कारण मुलींना डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, इंजिनियर व्हायचं, जे व्हायचं ते करण्याचं काम हे सरकार करतंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो
भारतात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जिल्हा, आठ आठशे कोटी रुपये दिले या जिल्ह्याला.
की आज आपल्याला एवढंच सांगतो, ते कुठं गेलं कागद तुझा?
हां, ते भारतात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा
भारतामध्ये सगळ्यात जास्त हळद पिकवणारा आपला हिंगोली जिल्हा आहे. आणि वसमत इथे हळद संशोधन केंद्र आपण सुरू केलं. हेमंत पाटील यांनी त्याचा पाठपुरावा केला.
आठशे कोटी.
आठशे कोटी रुपये आपण दिले.
पूर्णा नदीवर चार बंद,
पूर्णा नदीवर चार बंधारे, पेनगंगेवर सात बंधारे, एक लाख एकर जमीन शेतकऱ्यांची ओलिताखाली येईल, शेतकरी माझा सुखी होईल.
पेनगंगेवर सात, एक लाख एकर,
आणि म्हणून याच बरोबर संतोष, तुला किती पैसे दिले निधी?
एकवीसशे पंच्याण्णव कोटी, एकवीसशे पंच्याण्णव कोटी,
किती? संतोष बांगर यांना दोन हजार एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी, विकास निधी दिला. मागच्या अडीच वर्षात किती मिळाले होते? आपला सरकार यायच्या अगोदरच्या अडीच वर्षात किती मिळाले?
सदुसष्ट सदुसष्ट कोटी सगळं बजेट धरून.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज आपण पाहिलं तर आपल्याला बघा, आणि विरोधक म्हणतात याच्यामध्ये लाडक्या बहिणीला पैसे कुठून आणणार? तुम्हाला लक्षात असू द्या, आम्ही सरकारने, मी दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजित पवार यांनी आम्ही सरकारने छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. छत्तीस हजार कोटी सर्व योजनांना मिळून पंचावन्न हजार कोटीची तरतूद केली आहे पूर्ण वर्षभराची. त्यामुळे आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. आश्वासन द्यायचं, मतं घ्यायची, म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक झाली, आणि मतं घ्यायचे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही, केंद्राने मदत करावी. अरे घोषणा तर तुम्ही केल्या, फसव्या घोषणा करून खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार म्हणून, आरक्षण जाणार म्हणून हे लोकांना घाबरवलं, फसवलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. पण आता होणार का तसं? एकदाच माणूस फसतो ना, एकदाच फसतो का बार बार फसतो? आणि तुम्ही तर सगळे या संतोषचे चेले आहेत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी जागृत राहायचंय, डोळ्यात तेल घालून काम करायचंय. या ठिकाणी अशा ज्या आपण योजना सुरू केल्या या फक्त निवडणुकीपुरत्या नाहीत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत नाही, केलं नाही. या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे, ही भावना आमची आहे. आम्हाला काही नको. तुम्ही मला ओळखता ना बरोबर?
मी मला पत्रकार मगाशी विचारत होते, तुम्ही आणि गर्दीचं काय समीकरण आहे? अरे लोकांना वाटतं हा माझा मुख्यमंत्री आहे, माझ्या घरातला मुख्यमंत्री आहे, माझ्या परिवारातला मुख्यमंत्री आहे, म्हणून लोक मला प्रेम करतात. आणि म्हणून आज मी या ठिकाणी सांगतो, हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे. सीएम म्हणजे कॉमन मॅन, सीएम म्हणजे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री. हे गणित डोक्यात ठेवून मी काम करतोय. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. का शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये असं काय कायदा आहे? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला गरिबीची जाणीव काय कळते का? गरिबाच्या वेदना काय त्या एकनाथ शिंदेला कळतात. व्यथा आणि वेदना आणि दुःख. म्हणून आज जेवढे निर्णय आम्ही दोन वर्षात घेतले तेवढे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच घेतले गेले नाही. आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आज आमदार संतोष बांगर यांनी बघा, आमचे आमदार त्याचा नेता दानदाता आहे, देणार आहे. जर त्याचा नेता देणारा आहे, इकडे देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून संतोष बांगर यांनी चार एकर जमीन दान दिली आहे. त्या चार एकर जमिनीवर कळमनुरी येथे भंदन चंद्रमणी महास्थवीर विपश्यना केंद्र बांधण्याच्या प्रस्तावाला सत्तेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा प्रस्ताव आहे, त्याला देखील मान्यता देण्यात येईल. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या भूमिपूजनाच्या वेळे थायलंड देशातून मागवण्यात आलेल्या तथागत गौतम बुद्धाच्या चारशे मूर्तींचं वाटप देखील करण्यात येईल. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. आपण लागू केली बाबा, आपण ती लागू केली. लाखो जे आपले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे आपण तो निर्णय घेतला. हे सरकार सर्वसामान्यांचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हा संतोष तुमच्या सुखदुःखात उभा राहतो ना, अडचणीत उभा राहतो ना, कुठलंही संकट आलं की उभा राहतो ना. का जेव्हा संकट येतं तेव्हा हात वर करतो, पळून जातो. पळणारे लोक पण तुम्ही पाहिलेत ना. हा पळणारा नाही, हा मर्द आहे, छाती उघडी करून पुढे येणारा मदतीला हा ढाण्या वाघ आहे.
आणि म्हणून आता निवडणुका जवळ आलेल्या आणि म्हणून तुम्ही मागच्या वेळेस याला किती लीडने निवडून दिलाय?
साडे अठरा हजार साडे अठरा हजार.
साडे अठरा हजार. आता कितीने देणार? डबल लीड करणार ना, कारण त्यांनी ज्या योजना आणल्या आहेत सरकारने किती पन्नास हजार, तू काय म्हणतो पन्नास हजाराचा लीड या ठिकाणी मिळालाच पाहिजे, कारण एवढं काम या दोन वर्षात आपण केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. एवढं प्रेम, एवढे आशीर्वाद या ठिकाणी कधी कुणाच्या नशिबात आलेत का? जिकडं जाओ तिकडे लोक संतोष तू भाग्यवान आहे, तू नशीबवान आहे की असे हे कार्यकर्ते तुझ्या सोबत आहेत. एवढे जर बाहेर पडले तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय शब्द देता हात वर करून सगळ्यांनी. आणि म्हणून म्हणून आपल्याला मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर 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 हर.